रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतलं निरूपणासाठी आपण तेहतीसावा अभंग घेतलेला आहे. खूप प्रसिद्ध अभंग आहे, तुम्ही नेहमी ऐकलेला आहे. त्याचा अर्थ खूप सुंदर आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वर आळवती, तेणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगी येत. आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. कथा कमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू. हरिकथा भोजन परवडी विस्तार, करोनी प्रकार सेवू रुची. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाशी वाद आपणास. तुम्ही लता मंगेशकरजींच्या आवाजामध्ये हा अभंग खूप वेळा ऐकला असेल. ऐकताना सुद्धा तो गोड वाटतो, तसं त्याचा अर्थसुद्धा खूप गोड आहे. आपण त्याचा मतितार्थ समजून घेतला तर आपल्याला सुद्धा तुकाराम महाराजांसारखा तो आनंद घेता येतो. पहिल्यांदा याचा अर्थ सांगतो. अनेक प्रकारचे वृक्ष, लता, वेली, वनात राहणारे वनचर, पशु, गोड आवाजात करणारे पक्षी हे आमचे सोयरे म्हणजे सगळे नातेवाईक आहेत. वृक्षवल्ली आम्हा वनचरे सोयरे, नाही का? या सुखाने आम्हाला एकांताचा वास प्रिय झालेला आहे. येथे कोणतेही गुणदोष आपल्याकडे येत नाहीत. आकाश हा मंडप आहे, पृथ्वी हे बसण्याचे आसन आहे, म्हणून तेथे मन रमते आणि क्रीडा करते. आमच्याजवळ देह उपचारासाठी लागतो, म्हणून गोधडी किंवा भोपळ्याचा कमंडलू व वेळ दाखवणारा वारा आहे. या ठिकाणी हरिकथेच्या भोजनाची रुची अनेक प्रकारांनी घेऊ. तुकाराम महाराज सांगतात ते एकांतामध्ये आपल्याच मनाशी आपण संवाद करू, अशा रीतीने आपला संवाद आपल्याशी होतो. भीमनाथाचं डोंगर म्हणजे त्याला काही जण भामरा डोंगर पण असं म्हणतात. तुकाराम महाराज परमेश्वराचं चिंतन करायला सुरुवात केली. त्यांनी एकदा भामरा डोंगरावर गेले आणि तिथे एकांतामध्ये बसून भगवंताचं चिंतन त्यांनी सुरू केलं. एकांतवासामध्ये स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्यांनी स्वतःचे दोष ओळखले. एकांतवासाच्या गोडीमध्ये हा अभंग रचला गेलेला आहे, नाही का? एकांताची गरज ही हरिचिंतनासाठी आणि समाधीसाठी फार आवश्यक असते. खूप वेळा तुम्ही पहा की आपल्या रूमचं दार बंद करायचं, शांत डोळे मिटून बसायचं, भगवंताची आठवण काढायची.
तुमचं मन तुमच्याशी बोलायला सुरुवात होते की आपल्यामध्ये काय दोष आहेत, आपण काय पाप केलं, आपल्यामध्ये काय चिडचिडेपणा आहे, काय आपण करायला पाहिजे. होतं काय, आपण सगळ्या जगाशी बोलतो पण मनाशी कधी बोलत नाही. आणि त्याच्यामुळे मनाला बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्या असतात पण ते तुम्हाला समजत नाहीत. पण तुकाराम महाराज सांगतात की लोकाचाराला कंटाळून जेव्हा तुकाराम महाराज एकांतात हरिचिंतन करू लागले, त्यांना निसर्गात भरलेला परमेश्वर दिसला. झाडे वेली ही त्यांना आपली नातेवाईक आहेत असे वाटू लागले. तेव्हा जीव आणि शिव यांचा एकात्मता त्यांना पटली आणि सगळे प्राणी मात्र आपले वाटू लागले. तुम्हाला सल्ला आहे की तुम्ही दारात येणाऱ्या कुत्र्याच्या डोळ्यामध्ये पहा, त्याला भाकरी द्या आणि त्याच्या डोळ्यात पहा, गाय आली तिला पहा, पोळी द्या आणि पहा, तुम्हाला त्यात भगवंतच दिसेल. आपाप हृदय पाझरायला लागतं प्रेमाने. त्या गाईला जवळ घ्यावं, कुरवाळावं, कुत्र्याच्या अंगा पाठवून हात फिरवावा असं मोह होतो. आणि कुत्रासुद्धा तुम्हाला न घाबरता जवळ येतं, कारण तुमच्या डोळ्यातले भाव तो ओळखतो. लक्षात घ्या, आपल्या डोळ्यामध्ये करुणा दिसली पाहिजे, डोळ्यात प्रेम दिसले पाहिजे, म्हणजे सगळे प्राणी मात्र आपल्याला जवळ येतात. सर्वव्यापी परमेश्वराची एकात्मता समजली की ते आपल्याला आपले जवळचे वाटू लागत. जसं तुकाराम महाराजांना सगळे झाडं वेली प्राणी आपले वाटायला लागले. तुकाराम महाराज दुसरं काय सांगतात ते की एकांतवासामुळे कोणतेही दोष येत नाही. आता माणूस एकटाच असेल तर कोणाशी भांडण नाही, कोणाचा द्वेष नाही, कोणाचा मत्सर नाही, आपणच आपले एकटं राहतो, आपण आपलं काय आपल्यातले दोष आपल्याला दिसायला लागतो. अरे मी उशिरा उठतो नाही का, अरे मी घाई करतो नाही का, मी जेवताना आवाजच करतो, आपले दोष आपल्याला दिसायला सुरू होतात. म्हणून काही काळ एकांतवासात राहणं ही जीवनाची खरी गरज आहे. तुकाराम महाराज सांगतात की भक्तिमार्ग सादरास, त्याला भक्तिमार्गाने जायचं, त्याला लौकिक व्यवहारामुळं मन एकाग्र करता येत नाही. नाही का, आता आपण रोज ठरवलं बाबा मी आता रिटायर झालो पण आता मी भजन चालू कीर्तन करतो, ना नामजप करतो, नाही बायको हाक मारते, मुलं हाक मारतात, कोणतरी नातवंड येतात, काहीतरी आवाजच येतो, मित्राचाच फोन येतो, टी व्हीच पाहावासा वाटतो नाही का, आणि मग आपलं मन एकाग्र होत नाही. जेव्हा या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर जाऊ तेव्हा आपल्यासमोर मार्गच राहत नाही. आपण काय करतो, आपण भगवंताकडे ओढले जातो. म्हणून लौकिक बंधनं तोडायची असतील तर एकांतवास गरजेचा आहे.
नारद मुनी सांगतात, यो विविक्त स्थान सेवते यो लोकबंधान मुलयते नैस्त्रैगुण्यो भवती योगक्षेम त्यजती. म्हणजे जो एकांतवासाचे सेवन करतो तो लौकिक बंधने तोडून टाकतो, तो तीन गुणांनी रहित होतो. सत्व रज तम हे जे तीन गुण आहे ते तिन्ही गुणांचा तो त्याग करतो. ते सुखदुःख विरहित होतो, त्याला सुख जाणवत नाही, दुःखही जाणवत नाही. पूर्वीच्या काळी सार्वभौम राजे जे आहेत, ज्यांनी सत्ताधीश आहेत, ते सर्व सगळ्याचा परित्याग करून एकटे वनामध्ये निघून जात आणि तपश्चर्या करून भगवंताला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत. कारण काय होतं की जोपर्यंत आपण आपल्या ऐहिक सुखाचा त्याग करत नाही तोपर्यंत आपल्याला मन एकाग्र होत नाही. आता आपल्याला संसारात राहून कसं काय करता येईल, नाही का? आपल्याला तर कुठं वनात जायची सोय राहिली नाही. मग आहे त्या घरामध्ये आपलं लक्ष कमी करायचं. काय किराणा आणायचा आहे तुमचं तुम्ही बघा, काय स्वयंपाक करायचा आहे तुमचं तुम्ही बघा, तुम्ही जेवायला दिलं ते खातो, दिलं जेवढं दिलं तेवढंच खातो. कशातच लक्ष घालायची सवय टाळली की उरलेला वेळ आपल्याला भगवंताकडं हरिचिंतनाला जातो. पण होतं काय, माणूस जसा म्हातारा होतो तसं त्याचं लक्ष. आमच्या काळामध्ये आम्ही असं नाही केलं, तुम्ही तसं का करता? अरे काळ बदलला आहे बाबा, नाही का? माझे वडील धोतर नेसायचे, टोपी घालायची, मी पॅन्ट घालतो, शर्ट घालतो. आता पोरं काय थ्री बरमुडा घालतील, हाफ पॅन्ट घालतील. त्याच्या पुढची पिढी काय लंगोटीवर येईल तर येईल, काय सांगताय. जसा काळ बदलेल तसं बदल. पूर्वी बायका नऊवारी साड्या नेसायच्या, डोक्यात पदर घ्यायच्या, मग सहावारी आल्या, मग पंजाबी ड्रेसवर आल्या, आता काय गाऊनवर आल्या. कोणी आता बायका पण पॅन्ट घालतात, टी शर्ट घालतात. काय बदलत चाललेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्याकडं आपण लक्ष द्यायचं नाही. काहीही करा, कोणाला साड्या द्यायच्या तुम्हाला द्या, कोणाला जेवायला बोलवायचं बोला, काही मला विचारू नका आणि माझा सल्लासुद्धा घेऊ नका. आपोआप तुम्ही त्या संसारातल्या ज्या जीव अडकलेला आहे त्याच्यातून बाजूला होता आणि मग आपल्याला एकांतवास लाभायला लागतो. लोक हळूहळू म्हणतात, बघ काका काही बोलत नाही, त्या त्यांना काही विचारायचं कारण नाही. त्यात वाईट वाटायचं कारण नाही, उलट तो आपला फायदा आहे. आपल्याला कोणीच काही विचारत नाही, ही आपल्या दृष्टीने एक चांगली गोष्ट आहे की आपण त्या सगळ्या संसारातून हळूहळू निवृत्त होतो. देह चालवण्यासाठी फक्त अन्न, थोडेसे वस्त्र आणि निवारा मिळाला की देहाची गरज भागते. सर्व काळ आपल्याला परमेश्वराकडे देता येतो. तुकाराम महाराजांनी म्हणजे भामनाथाच्या डोंगरावर जे केलं ते परमेश्वराचं अस्तित्व त्यांना पटलं.
आणि मग त्यांच्याकडून हा अभंग रचला गेला. हे कायम लक्षात ठेवा, जीवन हे क्षणभंगूर आहे. आपण आज आहो उद्याचं सांगता येत नाही. त्याच्यामुळे जे काही चांगलं करायचं ते आज करायचं, उद्याची गोष्ट सोडून द्यायची. उद्या काय होईल काय माहिती. आज तुम्ही झोपला, उद्या सकाळी उठालं त्याची काही खात्री नाही. म्हणून देहाच्या लाडासाठी नाही तर परमेश्वराच्या प्राप्तीसाठी आता उरलेला देह झिजवला पाहिजे. निर्वाहापुरते अन्न आच्छादन, आश्रमवासी स्थान कोपी गुहा, कोठेही नसावी वित्ताशी बंधन, हृदय नारायण आठवावा. कुठेही बसा, गुहेत बसा, घरात बसा, भगवंताचा आठवण काढा, आपोआप तुम्हाला समाधी लागल्याचं सुख आपोआप मिळतं. तुकाराम महाराज शेवटी सांगता, हरिकथा हेच भोजन. हरिकथेने काय होतं तर माणसाच्या मनातल्या चांगल्या भावना जागृत होतात. मग आपण पाहता श्रीकृष्ण सिरियल नेहमी पाहिलं, रामायण पाहिलं, काय गणेश पुराण पाहिलं, शिवपुराण पाहिलं, तर आपल्याला ती देवाबद्दलची गोडी तयार होते, देवाबद्दलची श्रद्धा वाढायला लागते. आपण रिकामा वेळ संध्याकाळी चपाट चक्काच्या मारत बसण्याच्या मंदिरात जाऊन प्रवचन ऐकलं तर प्रवचनकारांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, भगवंताचं वर्णन केलं, त्यांनी आपल्या हृदयामध्ये भगवंताचं प्रेम जागृत होतं. आपलं पापकर्म त्याच्यामुळे हळूहळू कमी व्हायला लागतं. कारण आपल्याला प्रत्येक वेळी मग ते प्रवचनाची आठवण येते, सिरियलमधलं भगवंताची आठवण येते, अरे हे नको करायला. आपण ऐकलं ना की असं पाप केल्यावर अशी शिक्षा मिळते नाही का, असं चांगलं वागलं तर भगवंताचं दर्शन होतं. मग आपण तसं वागायचा प्रयत्न करायला. काल परवाच्या प्रवचनामध्ये मी तुम्हाला व्यासमुनींची गोष्ट सांगितली होती की त्यांना एवढं वेद शास्त्र पुराण लिहून समाधान मिळेना, जेव्हा त्यांनी भागवत कथा पुराण लिहिलं, भगवंताच्या लीलांचं वर्णन केलं, तेव्हाच त्यांच्या हृदयाला समाधान लाभलं. तीच गोष्ट आपल्या बाबतीत आहे की जेव्हा आपण भगवंताची कथा दुसऱ्याला सांगू, भगवंताच्या कथा वाचू, भगवंताच्या कथा ऐकू, तेव्हाच हृदयाला समाधान मिळतं आणि आपण एक सुखसागरामध्ये बुडून गेल्यासारखं होतं. भागवत पुराणामध्ये व्यासमुनी शेवटी म्हटलेलं आहे, नाम संकीर्तन यस्य सर्व पाप पनाशनम प्रणामो दुःख शमस्तनम नमामि हरिपरम. म्हणजे काय की ज्याचं नाम संकीर्तन सर्व पापांचा नाश करतो, ज्याचं नामस्मरण सर्व पापांचा नाश करतो, त्याला प्रणाम केला असता दुःखांचा नाश होतो, म्हणून श्रीहरीला मी नमस्कार करतो.
तुम्हाला सुख पाहिजे ना, भगवंताला नमस्कार करा. तुम्हाला दुःख नाहीसं व्हावं वाटतं ना, तर मग परमेश्वराला नमस्कार करा, त्याची आठवण काढा. म्हणून जाणीवपूर्वक तरुण वयापासून प्रवचन कीर्तनाला हजर राहा. जिथं प्रवचन कीर्तन चालू नाही, आठवड्यातून एकदा तरी मंदिरात जा. घरामध्ये रोज सकाळी देवपूजा करा, संध्याकाळी देवाजवळ तुपाचा दिवा लावा. या गोष्टी आपण केल्या तर आपली पुढची पिढी करणार. आपण केलं नाही तर काय काय तुम्हाला लावून पहा ना. देवाजवळ दिवा लावा, देवाला हात घेऊन दोन मिनटं हात जोडा, बस दोन मिनटाचं काम आहे. काय वाटतं पहा. नाही का? रविवारी बायका पोरांना घेऊन मंदिरात जा, दर्शन घ्या, तिथं प्रसाद वाटा, दोन मिनटं बसा मंदिरात. मग काय बागेत जायचं, कुठं मित्राकडे जायचं जा. काय आनंद मिळतो पहा. आनंद तुम्ही घेऊन पहा, त्याच्याशिवाय तुम्हाला तो समजणार नाही.
Switch to Mackie
म्हणून तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे तो आपण अंमलामध्ये आणायचा.
Please install the Mackie Barcode.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वर आळवे, तेने सुखे रुचे एकांतात वास, नाही गुणदोष अंगाय. एकांतवासाचा नाही घेता आलं तर निदान मन परमेश्वराच्या नामस्मरणाचा आनंद अवश्य घ्या. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला या माझ्या यूट्यूब चॅनलवर हरिपाठाच्या सत्तावीस अभंगाचं निरूपण आहे, पसायदानाच्या नऊ अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीच्या शेहेचाळीस ओव्यांचं निरूपण आहे आणि आज आपलं तेहतीस तुकाराम महाराजांच्या ओव्यांचं निरूपण तुम्हाला यूट्यूब चॅनलवर ऐकायला मिळेल. तुम्ही ऐका, इतरांना सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब. रामकृष्ण.